श्री swamisamart स्वामीवरा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करावी हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, बघा आपल्या घरामध्ये मोर पीस लावण्याचे काय महत्त्व आहे, काय फायदे आहे, काय प्रभावशाली उपाय आहे, ज्याच्याने बघा काय काय फायदे आहे ते अगोदर तुम्हाला सांगते. बघा मोर पीस जे मुलं हट्टीपणा करत असतील किंवा पती पत्नीमध्ये वादविवाद असेल, घरामध्ये प्रगती होत नसेल, वास्तुदोष असेल तुमच्या घरामध्ये, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती कुठली असेल त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. बघा मोर पीस हे अत्यंत प्रभावशाली असतं आणि श्रीकृष्णांचं ते अत्यंत प्रिय असतं. त्यामुळे आपण जर आपल्या घरामध्ये मोरपीस लावलं, मोरपीस कुठल्या दिशेला लावणं शुभ आहे त्याच्याबद्दल सांगणार आहे, कारण की ते अत्यंत प्रभावशाली असे हे उपाय आहे, ते नक्कीच सगळ्यांनी करायचे आहे. आणि त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा, कारण की तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ त्याच्यातच कळणार की आपल्या घरामध्ये कुठल्या साईडला कुठल्या दिशेला मोरपीस लावणं किती प्रभावशाली आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. बघा आता त्याच्यातलंच तुम्हाला पहिले सांगते. बघा लक्ष्मी कुठल्या दिशेने येते, जो आपला मेन डोर आहे, आपला म्हणजे मेन दरवाजा आहे, त्याच्यातून लक्ष्मी माता प्रवेश करत असते. आणि जो आपला मेन डोर जर म्हणजे वेगळ्या दिशेला असेल, शुभ दिशेला नसेल किंवा शुभ दिशेला बांधला गेलेला असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करेल का, तर नाही. तर आपल्याला आपला जो मेन डोर जर तुमचा चुकीच्या दिशेला असेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करायचा आहे. ज्यांचा मेन डोर हा दक्षिण दिशेला आहे त्यांनी हा उपाय नक्कीच करायचा आहे. त्यांनी काय करायचं, एक मोरपीस जो आहे तो आपल्या घराच्या बाहेर म्हणजे आपला मेन डोर आहे त्याच्या बाहेरच्या साईडला लावायचा आणि एक मोरपंख आपल्या घराच्या आतमधून लावायचा, म्हणजे बाहेरून एक आणि आतमधून एक, असे दोन मोरपीस तुम्ही नक्की लावा. तुम्हाला म्हणजे याच्याने काय होतं, वास्तुदोष कमी होतो, वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. बघा करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता त्याच्यातलं तुम्हाला दुसरं सांगते, पती पत्नीमध्ये जर बिलकुल जमत नसेल, घटस्फोटपर्यंत निर्णय आलेला असेल, त्यांच्यामध्ये वादविवाद होत असेल, प्रेम बिलकुल नसेल, सतत भांडण होत असतील, कटकट होत असणार, म्हणजे नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला असेल तर त्यांनी काय करायचं, त्यांच्यामध्ये घट्टपणा, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण व्हावं याच्यासाठी प्रत्येक स्त्रीने आपल्या बेडरूममध्ये मोरपंख लावायचा आहे. आता मोरपंख कुठल्या साईडला लावा, तर मोरपंख पश्चिम दिशेची जी भिंत असते तिथं एक मोरपंख लावायचा आहे. एक दोन तुम्ही जसे तुम्हाला लावायचे असेल तसे तुम्ही लावू शकतात. आणि एक पूर्व दिशेच्या भिंतीवर आपल्याला मोरपंख लावायचा आहे. असं केल्याने काय होतं तर त्यांच्या प्रेमामध्ये, त्यांच्या म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये प्रेम निर्माण होतं, त्यांचं आयुष्य हे सुखमय होतं, त्यांच्यामध्ये वादविवाद कमी होतात, त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण होते, म्हणजे नवऱ्याला बायकोबद्दल, बायकोला नवऱ्याबद्दल असं प्रेम निर्माण होतं. बघा लावून बघा, खूप अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. आपल्या बेडच्या वरती जर तुमचा बेड पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला असेल तर त्याच्या वरती वरच्या साईडला 2 किंवा 3 4 असे तुम्ही जेवढे लावायचे असेल तेवढे तुम्ही मोरपंख लावा, तुम्हाला चांगलाच अनुभव दिसेल. आणि त्या ठिकाणी नाचणारा जो मोर आहे त्याचा फोटो लावायचा. नाचणारा मोर नसेल तर तुमच्या घरामध्ये राधाकृष्णाची जी मूर्ती असेल, फोटो असेल तो लावायचा आहे. पूर्व दिशेच्या भिंतीला राधाकृष्णाची मूर्ती लावायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला मोरपंख पंख सजवायचे आहे. असं केल्याने सुद्धा त्यांच्यातला दुरावा कमी होतो आणि राधाकृष्णासारखं ते प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण होतं. नक्कीच करून बघा, खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. आता त्याच्यातलं तिसरं तुम्हाला सांगते, राहू दोष जर तुम्हाला तुमच्या पत्रिकेमध्ये महा राहू दोष असेल आणि तो कमी होत नसेल, खूप त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, वायव्य दिशा म्हणजे आपल्या घरातली जी वायव्य दिशा आहे, वायव्य कोपऱ्याला तुम्हाला एक मोरपंख लावायचा आहे. त्याच्याने काय होईल, तो तुमचा जो राहू दोष आहे तो कमी होण्यास मदत होईल आणि तुम्हाला त्याचा चांगलाच फरक जाणवेल. तर नक्कीच करून बघा, हे सगळे जे उपाय आहे वास्तुशास्त्राप्रमाणे आहे, करून बघितल्यावरच तुम्हाला त्याचे उपाय करतील. आता त्याच्यात नंतर तुम्हाला आता सांगते, जे मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, बिलकुल ऐकत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्या बेडरूममध्ये किंवा तुमच्या बेडरूममध्ये मुलं झोपत असतील तर काय करायचं, फॅन असतो ना, फॅनला तुम्हाला असे मोरपंख लावून द्यायचे आहे. त्याच्याने त्यांना म्हणजे ज्यावेळेस फॅन चालू होईल तर ते मोरपंखांची हवा त्यांच्या अंगावरून अशी म्हणजे अंगावरून चालेल, म्हणजे अंगावरून उतरवणार. तर त्याच्याने काय होतं, मुलं चिडचिडपणा करत नाही, हट्टीपणा करत नाही, शांत झोप लागते त्यांना. त्याच्यामुळे हा उपाय नक्कीच करायचा आहे. भरपूर मुलं आहे खूप चिडचिडपणा करतात, बिलकुल ऐकत नाही, त्यांना हे मोरपिसाची हवा नक्कीच द्यायची आहे. म्हणजे आपले जो फॅन असतो त्याला चिटकून द्यायचे आहे. बघा, नक्कीच चांगला फरक तुम्हाला जाणवेल. आता त्याच्यातलं अजून एक सांगते तुम्हाला, तुमच्या जर स्वयंपाकघरामध्ये वास्तुदोष असेल, आता तुमचं किचन आहे तिथं तुम्हाला वास्तुदोष निर्माण झालेला असेल, आता गॅसचा ओटा भले उत्तर दिशेला असेल किंवा दक्षिण दिशेला असेल वा म्हणजे किचनमध्ये वास्तुदोष सांगितलेला असेल तर हा एक उपाय करायचा. काय करायचं तर नैऋत्य जी दिशा असते बघा, आपली नैऋत्य दिशा असते, दोन मोरपंख घ्यायचे, दोन मोरपंख घेतले की लाल कलरचा धागा घ्यायचा. लाल कलरचा धागा घेतल्यानंतर त्यांना असं गुंडवायचं आणि एक पांढऱ्या कलरची कवडी येते बघा, ती पांढऱ्या कलरची कवडी घ्यायची, दोन मोरपंख घ्यायचे, तो धागा त्यांना गुंडवायचा आणि ते बांधून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जो स्वयंपाकघर आहे म्हणजे आपले जे जिथं आपण स्वयंपाक तयार करतो, गॅसचा हॉटेल असेल त्या ठिकाणी तुम्हाला नैऋत्य कोपऱ्यामध्ये ते लावून द्यायचं आहे. त्याच्याने काय होतं तर ते आपल्या घरातलं जो किचनचं जे आपल्या किचन घरातलं जे वास्तुदोष आहे ते कमी होण्यास मदत होते. बघा, खूप चांगला फरक जाणवतो तुम्हाला, करून बघा, खूप चांगला अनुभव येईल. हे नक्कीच करायचं आहे आपल्या घरातले वास्तुदोष कमी होण्यासाठी. आणि बघा त्याच्यातलं तुम्हाला अजून सांगते, मुलं रात्रीच्या टायमाला घाबरतात, उठतात, म्हणजे जे मुलं झोपलेले असतात खूप गाढ झोपेमध्ये झोपलेले असतात, रात्रीच्या टायमाला अचानक रडायला लागतात, घाबरतात, एखाद्या व्यक्ती असं काही दिसलं की लगेच घाबरतात, तर त्यांच्यासाठी खूप घाबरटपणा असतो त्यांच्यामध्ये, बिलकुल असं हे नसते, असं नाही का खूप असं ताकद नसते त्यांच्यामध्ये, खूप घाबरून जातात, कशाला पण घाबरतात किंवा रात्री झोपेमधून डचकून उठतात किंवा रडत सुटतात. तर त्यांच्यासाठी आहे, त्यांनी काय करायचं आहे, आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये तुम्हाला काय करायचं, एक ताईत एक तावीज करायचा. तावीज जो असतो तो चांदीचा करायचा, त्याच्यामध्ये छोटंसं मोरपीक टाकायचं आणि तो तावीज आपल्या मुलाच्या गळ्यामध्ये धारण करायचा. त्याच्याने सुद्धा मुलं रडणं, घाबरणं हे पूर्णपणे कमी होतं, म्हणजे संपूर्णच जातं, ते मुलं स्ट्रॉंग होतात. बघा, करून बघा, खूप चांगला अनुभव आहे. चांदीचा ताईत घ्यायचा, त्याच्यामध्ये मोरपंख टाकायचा आणि नंतर सोमवारच्या दिवशी तुम्ही तो ताईत तुमच्या मुलाच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. बघा, नक्कीच तुम्हाला चांगला फरक जाणवेल. आपल्या मुलांसाठी प्रगतीसाठी सांगते, आपल्या घरातल्या लोकांची प्रगतीसाठी, आपली प्रगतीसाठी काय करायचं आहे. आपल्या घरातील आग्नेय जो कोपरा आहे, आता तुमच्या घरातील आग्नेय कोपरा आहे, तर आपल्या घरातला जो आग्नेय कोपरा आहे त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला मोरपंख लावायचा आहे. आपली प्रगती होण्यासाठी, आपल्या घरात संकट निर्माण होतात, संकट निघण्यासाठी, घरामध्ये संकट येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता उपाय कुठला सांगते, म्हणजे प्रगती होण्यासाठी सुद्धा आहे हा उपाय. तर आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोरपंख लावायचा आहे. जे आपला आग्नेय कोपरा आहे त्या ठिकाणी मोरपंख लावा, तुमची नक्कीच प्रगती होणार, संकटांपासून तुम्हाला मुक्ती ती मिळणारच. हा खूप प्रभावशाली आणि वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्हाला सगळं सांगत आहे. त्याच्यातलं तुम्हाला आता दुसरं सांगते. बघा, अजून एक आहे देवघरामध्ये. बघा, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, घरातल्या लोकांचं प्रेम राहण्यासाठी, घरातल्या लोकांचं प्रेम म्हणजे टिकून राहण्यासाठी, घरामध्ये जे आपण लोकं बसतो, आपण आपल्या हॉलमध्ये बसतो, तर त्यांचं प्रेम टिकून राहण्यासाठी, आपण जी देवपूजा करतो ते देवाचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी, आपण जी पूजा पाठ आराधना करतो त्याचं फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्या जो देवघर आहे तिथे तुम्हाला 6 मोर पंख ठेवायचे आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरातले वास्तुदोष तर कमी होतोच, पण तुम्ही जी फळ म्हणजे जी पूजा करता, आराधना करता ती तुमच्यापर्यंत म्हणजे देवापर्यंत पोहोचते आणि त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होतं. आणि तुमच्या घरातले जे लोक आहेत ते आनंदित, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं, घट्टपणा निर्माण होतो, त्यांच्याबद्दल त्यांना एकाग्रता निर्माण होते. त्यामुळे आपल्याला आपल्या देवघरामध्ये सुद्धा 6 मोरपंख ठेवायचे आहे. अतिशय प्रभावशाली असा हा एक उपाय आहे. आपल्या बघा, आपल्या आयुष्यामध्ये संकट निर्माण होतात. बघा, भरपूर प्रमाणात असे संकट येत असतील त्याच्यासाठी सुद्धा आहे. संकट येत असतील, प्रगती होत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण आपल्या जो देवघर आहे तिथं तुम्हाला 6 मोरपंख ठेवायचे आहे. खूप अत्यंत प्रभावशाली असे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे, नक्की करून बघा. आणि बघा, ज्यांना राहू दोष आहे, ज्यांना राहू दोष आहे, आपलं सॉरी, ज्यांना पत्रिकेमध्ये त्यांच्या मोरपंख, ज्यांच्या पत्रिकेमध्ये कालसर्प दोष आहे, बघा ज्यांना भरपूर त्रास आहे कालसर्प दोषचा, त्यांनी काय करायचं आहे, 7 मोरपंख आपल्या 7 मोरपंख आपल्या आपली जी उशी असते बघा, तुमची जी उशी असते त्याच्यावर तुम्ही झोपतात रोज, त्या उशीमध्ये तुम्हाला 7 मोरपंख टाकायचे आहे. 7 मोरपंख टाकल्यानंतर 7 दिवसपर्यंत जी उशी असते त्याचं जे कव्हर असतं, तुम्ही उशीच्या खालीसुद्धा 7 मोरपंख ठेवू शकता, नाही तर उशीमध्ये टाकायचे आहे आणि त्याच्यावर झोपायचं आहे. त्याच्यावर झोपल्यानंतर 7 दिवस झाल्यानंतर ते मोरपंख काढायचे आणि आपली जी उत्तरची भिंत असते, आपली जी उत्तरची भिंत नाही सॉरी पश्चिमची भिंत, तुमची जी पश्चिमची भिंत आहे त्या पश्चिमच्या भिंतीला तुम्हाला ते मोरपीस लावून द्यायचे आहे 7 आणि त्याच्यामध्ये अजून तुम्हाला 11 मोरपीस ॲड करायचे आहे, म्हणजे 7 आणि 11 असे 18 होतात. त्या 18 मोरपीस तुम्हाला पश्चिमच्या भिंतीला लावायचे आहे. असं केल्याने काय होतं तर आपलं तुम्हाला जो कालसर्प दोष आहे तो खूप प्रमाणात कमी होतो, त्याचा त्रास तुम्हाला होत नाही. अत्यंत प्रभावशाली असा हा एक उपाय आहे, नक्की करून बघा. पश्चिमच्या भिंतीला लावायचे आहे. 7 दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या उशीखाली ते ठेवायचे आहे, झोपायचं आहे त्याच्यावर आणि नंतर 7व्या दिवशी ते मोरपीक 7 मोरपंख आणि 11 मोरपंख असे मिळून तुम्हाला पश्चिमच्या भिंतीला लावायचे आहे. बघा, असं करून बघा, खूप चांगला अनुभव येईल. माझा चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.